एक महत्त्वाची बातमी समोर येते. Badlapur एन्काउंटरवरून राज्यामध्ये आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत. या वादाचे पडसाद पुण्यातील मेट्रोच्या कार्यक्रमात देखील उमटलेत. आरोपीनं गोळीबार केल्यावर पोलिसांनी बंदूक शोकेसमध्ये ठेवायची का, असा थेट सवाल मुख्यमंत्री शिंदेंनी विरोधकांना विचारलाय.
आता तिकडे Badlapur मध्ये म्हणाले पहिले आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा. आता आरोपी जेव्हा गोळीबार करतो तेव्हा पोलीस काय शोपीस ठेवून बंदूक दाखवते त्यांना. आता तिकडे Badlapur मध्ये म्हणाले पहिले आरोपीला फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, आमच्या समोर आणा. आता आरोपी जेव्हा गोळीबार करतो तेव्हा पोलीस काय शोपीस ठेवून बंदूक दाखवते त्यांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.